श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज वीस नोव्हेंबर वार गुरुवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे कार्तिक अमावस्या. तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला म्हणजेच आजच्या दिवशी कापुरासोबत एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून जाळायची आहे. कोणती वस्तू जाळायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कापूर जाळल्यामुळे काय होईल तर आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे जे काही आपल्याला दोष आहे, नजरबाधा झालेली आहे तर ती दूर होईल हळूहळू आणि जे काय आपले पैसा येण्याचे मार्ग आहे तर ते हळूहळू मोकळे. जसं की तुमच्या घरामध्ये पैशाचं अडचण तुम्हाला जाणवते, सतत चणचण पैशाची जाणवते, सततचे आजारपण आणि नकारात्मकता आहे. तुम्हाला असं वाटतं की तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्या प्रगतीवर कोणाची तरी वाईट नजर आहे का? जर तुमचे उत्तर हो असेल तर हा उपाय फक्त तुमच्यासाठी आहे, नक्की करून बघा. कारण अमावस्या तिथीला सूर्यास्तानंतर फक्त कापूर आणि त्यासोबत एक ही चमत्कारिक वस्तू जी आहे तर ती जाळायची आहे आणि बघा तुमच्या सात पिढ्यांचं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती कायमची संपेल आणि तुमच्या घराची, पतींची, मुलांची, अगदी कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. ती एक गुप्त वस्तू आहे, कोणती आहे का, नेमका हा उपाय नेमका कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मार्गशीर्ष अमावस्या वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस उदय तिथीनुसार गुरुवार वीस नोव्हेंबर रोजी मार्गशीर्ष अमावस्या जी आहे तर ती आहे आणि उदय तिथीनुसार व वीस नोव्हेंबर रोजी मार्गशीर्ष अमावस्या आहे. जरी अमावस्या तिथी ही एकोणीस नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून तेरा मिनिटांनी सुरू होत असली तरी सुद्धा वीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार आपल्याला आजच्या दिवशी म्हणजे गुरुवारला वीस नोव्हेंबरला अमावस्या तिथी जी आहे तर ती साजरी करायची आहे. ज्यावेळी घरामध्ये पैसा टिकत नाही, कर्ज वाढते किंवा कितीही प्रयत्न केला तरी उत्पन्न होत नाही, तेव्हा याचं मुख्य जे आहे तर ते बघा, सकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोष असू शकतात. ही ऊर्जा तुमच्या समृद्धीच्या मार्गात अडथळे निर्माण करते. अमावस्याच अमावस्याच का तर या नकारात्मक शक्तींना दूर करण्यासाठी करण्याची ताकद फक्त अमावस्येच्या तिथीमध्ये असते. अमावस्येचा काळ हा काळ जो असतो तेव्हा जेव्हा चंद्र आणि सूर्य एकत्र येतात, ज्योतिष आणि अध्यात्म शास्त्रानुसार या रात्री केलेले उपाय जे आहेत तर ते प्रभावी आणि ती तीव्र फळे देणारे असतात. म्हणूनच आपण याच पवित्र रात्री हा उपाय करणार आहोत. हा उपाय सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी इथं आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टी लागणार आहे. पहिली म्हणजे शुद्ध आणि पवित्र कापूर, दोन किंवा तीन वड्या, पाच वड्या तुम्ही घेऊ शकता. नकारात्मक ऊर्जा, नकारात्मकता जाळून वातावरण शुद्ध करतो. आणि दुसरी व सर्वात महत्त्वाची गुप्त वस्तू जी आहे ती म्हणजे सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट करेल, ती म्हणजे लवंग. लवंगांचे आध्यात्मिक महत्त्व ही फक्त मसाल्यासाठीच न वस्तू नाही, तर ती माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत खूप प्रिय वस्तू मानली जाते. लवंगामध्ये धन आणि समृद्धी आकर्षित करण्याची आणि त्यासोबत घरामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची त्यामध्ये क्षमता आहे. तिला जाळून टाकण्याची प्रचंड शक्ती असते. लवंग आणि कापूर याचे संयोग म्हणजे दारिद्र्यावर केलेला अचूक वार. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. अमावस्येच्या रात्री तुम्हाला संध्याकाळीच ना आता तुम्हाला स्वच्छ तोंड हातपाय धुवून घ्यायचे आहे, दिवे लावायचे आहे आणि एक छोटीशी मातीची पंती किंवा मातीचं भांड किंवा कापूरदानी तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला कापुराच्या तीन, पाच किंवा दोन वड्या ज्या आहेत तर त्या ठेवा. त्यावरती अखंड लवंगा ज्या आहे फूल असलेल्या तर त्या तुम्हाला तीन लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहे. लवंग घेताना फक्त तुटलेली फुटलेली घेऊ नका, अशी लवंग तुम्हाला घ्यायची आहे. आणि तुम्ही घरात किंवा घराच्या जो मुख्य प्रवेशद्वार आहे आपलं तर तिथे सुद्धा हा उपाय करू शकता. दरवाजाच्या आतल्या बाजूला तुम्हाला उभं राहून अत्यंत शांत मनाने आणि पूर्ण श्रद्धेने हा कापूर आणि लवंग जे आहे तर ती प्रज्वलित करायची आहे. कापूर जाळत असताना शांतपणे आणि श्रद्धेने तुम्हाला ओम महालक्ष्मी देव्यै नमः, ओम महालक्ष्मी देव्यै नमः या मंत्राचा अकरा वेळा तुम्हाला मंत्रजप करायचा आहे. मनात संकल्प करा की माझ्या घरातील जे काय दारिद्र्य, कर्ज, गरिबी आहे, नकारात्मकता आहे, आज या अग्नीमध्ये जळून नष्ट होत आहे. कापूर जाळल्यानंतर त्याचा धूर घरातील प्रत्येक कोपऱ्यात आपल्याला फिरवायचा आहे. घर आणि तुमच्या तिजोरीजवळ तिजोरीमध्ये जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता तिथे देखील फिरून घ्यायचं आहे. तिजोरीतील नकारात्मकता निघून जाईल आणि धन आकर्षित होईल. हा उपाय केल्याने काय होतं तर तुमच्या मनात मनात पूर्ण विश्वास असू द्या, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं. तुमच्या कुटुंबाला अनेक वर्षापासून ग्रासलेली पैशाची जी काय समस्या आहे तर ती कायमची संतुष्टात येईल. अडकलेले धन मिळेल, तुमचे अडकलेले पैसे किंवा बिझनेसमध्ये असलेले अडथळे दूर होतील. पतीची आणि मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. घरात नकारात्मकता घरातील नकारात्मकता जी आहे तर ती जळून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा वाढल्याने पती पतीला कामात आणि मुलांच्या शिक्षण करिअरमध्ये मुलांची प्रगती हळूहळू दिसायला सुरुवात होईल. गृह गृहशांती, घरात शांतता, प्रेम आणि आनंदाचं वातावरण जे आहे तर ते निर्माण होईल. नकारात्मक शक्ती ती घरातून पळून जाईल. घरातील व्यक्तींचे आजारपण कमी होईल. तुमचं जीवन आनंदाने आणि समृद्धीने भरून जाईल, यात शंकाच नाही मैत्रिणींनो. हा उपाय तुम्हाला प्रत्येक अमावस्येला करता आला तर करून बघा, उत्तमच आहे. हा उपाय करताना कुणालाही तुम्हाला सांगू नका. उपाय करत असताना गुप्त गुप्त करायचे असतात, त्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला लवकर मिळत असते. कापूर जाळल्यानंतर उरलेली जी काय राख आहे किंवा लवंगा आहेत त्यामध्ये तर तुम्हाला त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी जे आहे तर ते तुळस सोडून कोणत्याही झाडाच्या कुंडीमध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे. उपाय करत असताना फक्त श्रद्धा, भक्ती योग, भक्ती योग उपाय याने जीवनातील मोठे अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. या अमावस्येला हा उपाय करून बघा. सो तुमच्या आयुष्यात येणाऱ्या चमत्कारिक बदलांचे स जे दिवस आहेत तर तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. तर त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. परत तुम्हाला दुसरा एक उपाय सांगते जाता जाता, एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला पाच कापुराच्या वड्या ठेवायच्या आहे. काळी किंवा पिवळी मोहरी जी आहे तर ती ठेवायची आहे. एक तमालपत्र ठेवायचं आहे. थोडेसे काळे तीळ जे आहे तर ते देखील घ्यायचे आहे आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे. दोन वेलची जी आहे हिरवी तर ती हिरवी वेलची घ्यायची आहे आणि ह्या वस्तू तुम्हाला सर्व एकत्र करायच्या आहे. याचा धूर तुम्हाला देवांसमोर प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घरभर जे आहे तर हे फिरून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्या दरवाजावरून आपल्याला सात वेळा ओवाळून घ्यायचं आहे आणि दरवाजाच्या बाहेर आपल्याला हे प्रज्वलित करायचं आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती दूर होते आणि हळूहळू माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपले जे काही आपला बाहेरचा औरा असतो तर तो औरा जो आहे तर तो निगेटिव्हिटीने भरतो काही वेळा तर तो देखील क्लीन होत असतो. त्यामुळे आपल्याला ह्या अशा ज्या तिथी असतात ना तर त्या तिथींवरती आपण ज्यावेळी उपाय करतो तर ते खरोखर प्रभावी ठरतात. कारण आपल्याला रोज उपाय करायला शक्य होत नाही. किमान आपण अशा ठराविक दिवशी जर उपाय केले तर त्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. म्हणून कधीही आपण ज्या अशा मोठ्या तिथी येतात जसं की अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल, या दिवशी आवर्जून उपाय जे आहेत तर ते छोटे मोठे करायलाच हवे. होईल तेवढी सेवा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून वस्तू ज्या आहे जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो उपाय आवर्जून करून बघा. अगदी साधे सोपे उपाय आहे, फक्त विश्वासाने उपाय करा. नक्कीच घरामध्ये तुम्हाला एक पॉझिटिव्ह वातावरण जे आहे किंवा जी सकारात्मकता आहे तर ती तुम्हाला घरामध्ये हळूहळू जाणवायला सुरुवात होईल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.